तर मग काय विचार काय केलास?
काय
नेटवर्क मार्केटिंग जॉईन करायचं, पैसे द्यायला लाग काय?
तू जातो का इथून लवकर? जातो का इथून? जातो का? चल चल, मोबाईल यायला बंद कर दे.
कमून?
चल सर, निघ लवकर,
अरे काय अडचण आहे तुला? अरे लोक काय म्हणतात माहिती का?
निघ. हां,
लोक मलाच नावं ठेवायला लागलेत.
काय ठरवलं?
लोक म्हणजे तुमचा भाऊ असा 10-10 रुपये धंदा करतोय आणि तुम्ही असे करोडोनी कमी जात म्हणले, मग भावाला त्याचा काय फायदा आहे का नाही?
हो मावशी, कोण कोण म्हणतोय?
काय आता दोन चार जण म्हणले. आता मुंबईला गेलतो का काल, माहिती तुला?
हां, तू लवकर निघ, थांबू नको.
सेमिनारला, 5 स्टार हॉटेलमध्ये सेमिनार होता माझा मुंबईमध्ये.
सेमिनारला गेलता तू, बघ तुझं.
5 स्टार हॉटेलमध्ये सेमिनार होता, जवळजवळ 250 माणसं होते माझ्या हाताखाली. मी त्यांना संबोधित करीत होतो, त्यांना सांगत होतो की how to earn money, lots of money. You bloody fool, you don't understand what I mean.
म्हणजे Bloody फुल म्हणजे काय? त्यांना शिवाय देतो का इंग्लिश मध्ये?
तुला म्हणू लागलो तुला ब्लडी फुल.
हा, मला म्हणतो का हो?
अरे बाबा ब्लडी, ए ऐक ना, अरे ब्लडी फुल म्हणजे कळलं का तुला?
हा, चल चल चल, हरामखोर, चल.
ब्लडी फुल म्हणजे कळलं का तुला काय?
ब्लडी फुल म्हणजे का आम्हाला शिवाय का हो इंग्लिश मध्ये? हो नारक्या, असा घाली ना टकोऱ्यामध्ये. चल निघ लवकर, थांबू नको, थांबू नको. चल, मला गरज आहे तुझ्या मार्केटची, बिझनेसची गरज आहे आणि तुझी गरज आहे. चल निघ लवकर, थांबू नको.
हे कवर करायचं हे.
हे म्हणजे माझं स्वतःच आहे. तुझ्या काय लोकांपुढे भीक नाही मागत मी. चल निघ लवकर.
कोण भीक मागत आहे?
हा, तू जमलं ना तुला?
हा, म्हणजे तू जळतो ना माझ्यावर.
तुला जमलं?
तुला सासरवाडीत, तुझ्या सासरवाडीत तुला जायला भेटत नाही, तुझा सासरा तुला बोलत नाही, तुला खर्चा पाणी करीत नाही, तुला पैसे देत नाही खर्चाला, म्हणून जळतो का माझ्यावर?
हो, जवळ. हा हो, मला जायची गरज काय आहे? हा, नाही बोलू दे,
हा.
नाही जवळ दे, नाही दिली ती. हा, अरे हे रिक्षा, रिक्षा, हे रिक्षा, हे रिक्षा, हे रिक्षा तो महिन्याला 6,000 रुपये कमी होतो.
हे टेम्पो
तो टेम्पो नाही म्हणलं, नाही जरी म्हणलं तर रोजचे 2-2,500 रुपये कमी होतोय. आणि इथं माझे 1000 रुपये, 1000 धरायचे, बस झाले.
4000 रुपये रोज.
हा, बस झालं, लाव हिशोब आता.
तर माझ्यासोबत जोडले तू 5000 रुपये रोज कमीची ना, काय ते बी काही न करता.
आपण तुझे पैसे, हरामचे पैसे तर काय करायचं आम्हाला?
त्यात काय हराम जातात? तुला टेम्पो चालू लागतो, त्यात डिझेल टाका लागतं. इकडं डिझेल टाकायची गरज नाही, इकडं फक्त शब्दांची डिझेल, शब्दांचे डिझेल तुला वापरता आले पाहिजे, विषय संपला.
म्हणजे हराम चालू शेवट हराम. शब्दांचे डिझेल तोच वापर, शब्दांचे डिझेल. आता लोकांच्या घर घाल नको तू, आणि तू माझ्यापाशी येऊ नको आता.
हा,
आलास त्याच्यानंतर येऊ नको. तुला दोनदा सांगितलं समजून, तिसऱ्या वेळेस आपल्यापाशी माफी नाही, चुकीला माफी नाही.
बरं ती 50 रुपये दे मला शिल्लक, 50 रुपये.
हा, काय
मी येत नाही ना मग.
रुपया धर, कपाळाला लाव, फिर गावात बोंबलत. चल, थांबू नको तुझं.
रुपया का म्हणून?
रुपया लाव कपाळाला देऊ आणि जा लवकर.
कशा म्हणून?
कपाळाला लावून फिर गावात बोंबलत. पीठ मागे म्हणे, मला द्या, मला द्या, मागत मागत चालला 17 घरं आणि द्या ना तिथं होईना बरं, असं फिर गावात. इथं मायापाशी येऊ नको, तुला सांगतोय. याच्यानंतर तुला सांगणार नाही.
बघ, लाख रुपये महिना कमवायचा का नाही कमवा
तोच कमी लाख रुपये तुलाच राहील. चल निघ लवकर, थांब नको आणि पुन्हा येऊ नको, तुला सांगतोय बरं का.
नाही का?
लके मोबाईल बंद कर.
हा, जाऊ दे, तुझ्या तुझ्या दिमागात घुसणार नाही.
हो.
तुम्ही कसं आहे माहिती का, ऊपर वाले ने चीज बनाई थी इंसान, नीचे देखा तो सब कीड़े बन गए, कीड़े. रेंगते रहो और एक को काटो. क्यों आए मालूम नहीं, क्यों जिए मालूम नहीं.
या क्रांतीवीर पिक्चर मध्ये डायलॉग त्याला शोभत आहे, तुला शोभत उगाच तसे डायलॉग मारून त्या पिक्चरची लाज घालू नको तू, माहिती आहे का?
मला इच्छाच नाही तुम्ही जाऊ दे.
इच्छा नाही तो हल थांबू नको तू. लवकर निघ जा. जा ना म्हणजे मामा कर ना मामी मग काय.